जे सोशल फाउंडेशनच्या वतीने हिजामा कॅम्प संपन्न जसने ईद मिलादुनबी अर्थात प्रेशित मोहम्मद पैगंबर निमित्त जे पी सोशल फाउंडेशनच्या वतीने नई जिंदगी येथील देवी नगर येथे ही हिजामा कॅम्प आयोजित करण्यात आलं होतं कार्यक्रमाचे उद्घाटन हाफिज नौशाद शेख यांचे हस्ते करण्यात आलं कार्यक्रमाची सुरुवातील प्रस्ताविक सल्लागार रियाज अत्तार यांनी केले सर्व प्रमुख पाहुणे प्रमुख उपस्थित यांच्या फाउंडेशनच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित म्हणून युथ प्राईट ग्रुपचे समीरभाई शेख जिजामल स्पेलिस्ट डॉक्टर शकील अत्तार राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष ओ बी सी सेलचे उपाध्यक्ष इरफान मंदरगी भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष अजय महेंदर्गीकर भीम आर्मीचे शहर उपाध्यक्ष सूरज गायकवाड आदित्य गायकवाड रिषभ लब्बाई ग्रुप ग्रुपचे जहीर कुरेशी शकील फाउंडेशन फाउंडेशनचे अध्यक्ष जाफर पटेल खजिनदार अनिलभाई शेख सल्लागार रियाज अत्तार सचिव जिलानी शेख आमीन शेख इरफान शेख नेता आफ्रिदी इरमपल्ली इजराइल शेख तवरे सय्यद आदी उपस्थित होते हिजामा स्पेशलिस्ट डॉक्टर शकील अत्तार यांनी हे हिजामा केल्यानंतर त्याचे फायदे काय याची माहिती दिली आणि फाउंडेशनच्या कार्याचे कौतुक करून त्यांना पुढील कार्या शुभेच्छा दिल्या आज सोलापूर शहरातील जिंदगी भागातील सिपे सोशल फाउंडेशनच्या वतीनं जश्ने दे मिलादुंबी अर्थात प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी हिजामा कॅम्प आयोजित करण्यात आलं या कार्यक्रमाला या भागातील हा मौलाना नवसाहेब यांच्या हस्ते या ठिकाणी कार्यक्रमाची सुरुवात झाली त्याचप्रमाणे या भागातील समाजसेवक इरफानभाई मैंदरकी या फाउंडेशनचे तजीनदार आमचे मोठे बंधू आनिसभाई शेख आमिनबाई शेख इरफान शेख नेता आमचे मंजूर समीरबाई जिनानी शेख तसेच या कार्यक्रमाला त्या इजमा कॅम्पचे मुख्य डॉक्टर शकीर अतार यांच्या या ठिकाणी योगदान राहिलेलं आहे सर्व भारतीय नागरिकांना जे पी सोशल फाउंडेशनच्या सल्लागार या नात्यानं रियाज अत्तर मी पैगंबर जयंतीचे मनपूर्वक शुभेच्छा दे देताना या फाउंडेशनचा उद्देश एकच आहे की समाजामध्ये एक, एक वेगळं आपलं संदेश पोचावं फाउंडेशनचं कार्य नेहमीचं आक्रा वेगळा असतो आणि दरवर्षी इजामा कॅम्प या भागात नेहमी असतो इजामा हे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांचं एक सुन्नत आहे आणि त्याचाच एक आम्ही भाग नेहमी या ठिकाणी आम्ही कार्यक्रम का आयोजित करतो आणि या भागातील लोकांनीही चांगला या इजामा कॅम्पला प्रतिसाद मिळत आहे हम जान वफा लुटा देंगे अय मोहम्मद हम तेरी मोहब्बत के अंदर अमन का पैगाम भेजेंगे आज सोलापूर शहर नव्हे देशभरात आज आगळावेगळा वातावरण निर्माण होत आहे हिंदू मुस्लिम भाईबाई भाई, म्हणत आहो पण कुणीतरी एक कुठलं तरी एक डाव रचत आहे आम्ही एकच संदेश देत आहोत की आम्ही प्रथम भारतीय नागरिक हो। आहोत आणि नंतर आपला धर्म आहे हाच एक उद्देश आपल्या मनात ठेवून हा फाउंडेशनच्या वतीनं आम्ही कार्यक्रम राबवत असतो आणि आम्हाला या ठिकाणी सोलापूर शहरातील सर्व सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात काम करणारे आदर्श व्यक्तिमत्व यांनी या ठिकाणी उपस्थिती लावली मी त्यांचाही फाउंडेशनच्या वतीनं आभार व्यक्त करतो धन्यवाद जय हिंद नई ज़िंदगी शोभा देवी नगर में आज जीपी फाउंडेशन की जानब से यहाँ पे हजामा कैंप जारी है अल्हम्दुलिल्लाह लोगों का बहुत ही यहाँ पे हजूम है हिजामा करने के लिए और बहुत सारे लोग नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की सुन्नत अदा करने के लिए आ रहे हैं जीपी फाउंडेशन हर साल नबी सल्ला वसलम के जश्न ईद नबी के मौके पर हजामा कैम्प रखते हैं लोगों को सुन्नत अदा करने का मौका देते हैं और सुन्नत पॉइंट भी एक कप फ्री देते हैं मतलब कोई अगर अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की सुन्नत अदा करना चाहता है बाहर कहीं तीन पॉइंट लगाने के लिए उसको तीन सौ रुपये जाते हैं तो यहाँ पे वो सौ रुपये में तीन पॉइंट का इंतज़ाम करते हैं बचे हुए सब जो भी फाइनेंशियल जो भी पैसा लगता है वो खुद इसके बारे में खर्चा उठाते हैं माशा यहाँ पर जो भी इंतज़ाम हर साल करते हैं मैं उनका बहुत बहुत खुश शुक्र अदा करता हूँ और जो भी लोग ये वीडियो देख रहे हैं और आज अगर देखते हैं तो आज पाँच बजे तक ये कैंप है यहाँ पर पहुँचे और एक सल्लल्लाहु सल्ला वसल्लम की सुन्नत अदा कीजिए